त्या ठिकाणी अस्तित्व आहे, आस्था आहे, त्यावर त्या ठिकाणी त्यांचं प्रेम आहे, देव आहे. त्या मोठ्या देवाला त्या ठिकाणी आस्था असलेल्या त्या मस्जिदीची तोडफोड करून तिथल्या लोकांना घरात घुसून तिथल्या लोकांचे झोपड्या जा घरे जाऊन त्या ठिकाणी गाड्या मोटरसायकली जाळून त्या घरामधले महिला भयभीत झाल्या, जिकडे रस्ता मिळेल तिकडे त्या ठिकाणी पळू लागल्या, अशी त्या ठिकाणी भयभीत स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि बरेचसे लोक पोलीस सुद्धा त्या ठिकाणी होते, ते बघ्याची भूमिका त्या ठिकाणी घेत असल्याचं त्या ठिकाणी आम्हाला दिसून आलं. म्हणून पहिलं त्या ठिकाणी त्यांचा त्या जे कोणी संभाजी राजे असतील, त्यांचे जे लोक असतील, त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो. आणि अशा या लोकांना शासन कडक कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर कोर्टाने त्यांना तुम्हाला सांगतो फार मोठी सजा दिली पाहिजे. आणि अशा लोकांना जे द या ठिकाणी असे दंगा फसाद करणारे लोक, हिंदू मुस्लिम मध्ये या ठिकाणी तोड करणारी लोक, अशा लोकांपासून या ठिकाणी शासनाने हुशार राहिलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की अशा पद्धतीने जर त्या ठिकाणी असं होत असेल आणि शासन किंवा एखादा लोकप्रतिनिधी, ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून देतो तो लोकप्रतिनिधी आज अजूनही तुम्हाला सांगतो बरं सुद्धा शब्द त्या ठिकाणी काढला नाही, कोणता लोकप्रतिनिधी खासदार आमदार त्या ठिकाणी आवाज उठवला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये हा मुस्लिम समाज भयभीत झालेला आहे. त्यांना त्या ठिकाणी उलट ताकद द्यायचं, त्यांना त्या ठिकाणी मुस्लिम समाजांना जो कोणी अन्याय केला त्याच्यावर कठोर कारवाई करतो म्हणून सांगायचं, असं कोणीही वक्तव्य आजपर्यंत कुठलाही राजकीय नेता त्या ठिकाणी तो कोणाही पक्षाचा असो तो या ठिकाणी केलेला नाही. म्हणून मी या ठिकाणी आज आजच्या या प्रसंगी तहसीलदार साहेबांना मी माझ्याकडनं विनंती करतो की हा आवाज केवळ आपल्या या शहरापुरता नाही, हा आवाज केवळ जिल्ह्यापुरता नाही, हा आवाज हा महाराष्ट्राचा, हा आवाज देश ठिकाणी आमचे सर्व बांधव जे निवेदन दिले ते निवेदन आपण त्या निवेदनाची कॉपी तात्काळ त्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांना व मुख्यमंत्र्यांना, संबंधित मंत्र्यांना, गृहमंत्र्यांना तात्काळ या ठिकाणी आपण पाठवावी अशी विनंती.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.